निर्भीड स्वराज्य टीव्ही, पर्याय आमचा, निवाडा तुमचा.
बुलडाणा शहरच नव्हे तर संपूर्ण जिल्हा हादरवून टाकणारी घटना काल रविवारी रात्री घडली. भीम जयंतीत नाचत असताना एका तरुणाच्या छातीत चाकू खुपसून त्याचा खून केल्याची धक्कादायक घटना घडली. आशुतोष संजय पडघान, वय 22 असे मृतक तरुणाचं नाव आहे. रात्री 10:30 वाजेच्या सुमारास जयस्तंभ चौक परिसराजवळील गुरु नानक ड्रेसेस समोरील एका बोळीत अज्ञात व्यक्तीने आशुतोषचा खून केला. बुलडाणा पोलिसांनी अज्ञात मारेकऱ्याविरुद्ध गुन्हा दाखल केला असून अतिशय वेगाने तपासचक्रे फिरत आज सोमवारी काही संशयितांना ताब्यात घेतले. या घटनेनंतर रात्री उशिरा आशुतोषचा मामेभाऊ कुणाल निकाळजे यांनी बुलडाणा पोलीस ठाण्यात तक्रार नोंदवली. मृतक आशुतोष पडघान हा गोडे कॉलेज परिसरात राहत होता. काल भीमजयंती निमित्त शहरात भव्य मिरवणूक निघाली होती. दरम्यान मिरवणुकीत नाचत असताना कोणीतरी अज्ञात व्यक्तीने त्याला चाकू खुपसला. त्यानंतर रक्तबंबाळ अवस्थेत त्याला सरकारी दवाखान्यात दाखल करण्यात आलं. मात्र उपचारादरम्यानच त्याचा पहाटे मृत्यू झाला. त्याच्या छातीवर टोकदार चाकूने वार केल्याचं समजत आहे, असे तक्रारीत म्हटलंय. या प्रकरणातील काही संशयित आरोपी पोलिसांनी ताब्यात घेतलाय. आरोपी हे सुंदरखेड जुनागाव येथील रहिवासी आहेत. त्याच्यासोबत आणखी कुणी हे दुष्कृत्य केलं आहे. या प्रकरणातील संशयित आरोपींची चौकशी सुरू आहे.
बुलडाणा जिल्ह्यातील महत्त्वाच्या घटना आणि घडामोडी पाहण्यासाठी तुम्ही निर्भीड स्वराज्य या चॅनलला अद्यापही सबस्क्राईब केलं नसेल तर आत्ताच जाऊन सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका आणि फेसबुक पेजला शेअर आणि लाईक करा. पाहत रहा निर्भीड स्वराज्य.